माननीय सदस्य प्रताप अडसड साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
मॅडम, हे झाल्यानंतर घ्या.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये 2 जुलै रोजी एक अत्यंत गंभीर विषय झाला आहे.
हे घ्या बिझनेस.
मागे रेतीच्या विषयात चर्चा चालू असताना माननीय सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोले यांनी तो विषय घेतला की सगळी कारवाई झाली पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि माझ्या मतदारसंघातील महसूल अधिकाऱ्यांनी अत्यंत चांगली कारवाई त्यामध्ये केली, अनेक गाड्या पकडल्या. परंतु त्याचा राग काढून आमच्या इथले सन्माननीय माजी आमदार काँग्रेसचे त्यांनी एक निवेदन देताना त्या तहसीलमध्ये जाऊन त्या तहसील अधिकाऱ्यांना अत्यंत असंवैधानिक भाषेत घाणेरड्या शब्दात शिव्या दिल्या. काही सदस्यांची, काही मतदारांचे नाव कमी करण्याकरता अर्ज देत असताना तिथल्या नायब तहसीलदारांना कक्षामध्ये जाऊन शिवीगाळ केली, धमकी दिली आणि सोबतच उपविभागीय अधिकारी महिला आहेत आमच्या इथं, त्यांनासुद्धा असंवैधानिक भाषेत अत्यंत खालच्या स्तरावर तिथं बोलले. ते बोलत असताना तहसीलदारांनी त्यांना विनंती केली की साहेब, या पद्धतीनं तुम्ही असंवैधानिक भाषा वापरू नका. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की मी अशीच भाषा वापरेल, तुमच्याकडून जे होते ते करून घ्या, माझ्यावर 353चा गुन्हा दाखल करा, अशी धमकीसुद्धा त्यांना दिली. त्या संदर्भात पूर्ण संघटनेनं जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. आपण एकीकडे अधिकाऱ्यांकडून चांगल्या कारवाईची अपेक्षा करत असताना ते जर चांगलं काम करत असतील तर त्यांना आडकाठी करणाऱ्या अशा लोकांच्या विरोधात अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत आवश्यक असं मला वाटते. त्यामुळे या संदर्भात शासनानं याची दखल घ्यावी आणि तात्काळ कारवाई संदर्भात माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश द्यावे. यावर फौजदारी गुन्हासुद्धा दाखल करावा अशी माझी विनंती आहे. मी आपल्याकडे हे त्या संघटनेचं निवेदन महसूल अधिकाऱ्यांच्या हे आपल्याकडे पाठवत आहे. आपण या संदर्भात शासनाला निर्देश द्यावे ही विनंती.